जव्हार नगर परिषद क्षेत्रातील जुना बसस्टँड इमारतीच्या वॉल कंपाऊंड समोर भिंतीवर परिषदेने बॅनर लावला, येथे कचरा टाकू नये. तरी या बॅनरसमोर परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात जाणून बुजून कचऱ्याचं साम्राज्य निर्माण करून ठेवलं असून रस्त्याच्या मधोमध पूर्णपणे कचरा टाकून रस्ता बंद झाल्याने रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथे मधोमध असलेल्या खड्ड्यामुळे जीवितहानी होण्याची व मोठ्या प्रमाणात या परिसरात रोगराई पसरण्याची दाट शक्यता असून येथील व्यापारी वर्ग, दुकानदार, कामगार यांच्याकडून सांगण्यात येते की परिषदेची कचरा गाडी या ठिकाणी रोज येत नाही, त्यामुळे आम्ही कचरा कुठे टाकू असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण होतोय. जव्हार नगर परिषदेतील स्वच्छता, साफसफाई व आरोग्य विभागाचा याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. मागे अनेकदा या जागेची पाहणी करून आम्ही बातमीसुद्धा प्रसिद्ध केली होती. बातमी प्रसिद्ध केल्यानंतर मुख्याधिकारी मानिनी कांबळे मॅडम यांच्या नजरेत ही बाब आली आणि त्यांनी त्वरित संबंधित विभागाला याकडे लक्ष देण्यास सांगितले. परंतु मुख्याधिकारी यांच्या आदेशाचं पालन संबंधित विभाग अधिकारी व कर्मचाऱ्यांनी फक्त मॅडमला खुश करण्यापुरतंच केलं होतं का, कार्यवाही दाखवण्यापुरतीच होती का, अशी चर्चा या ठिकाणी नागरिकांमध्ये होत आहे. त्याचबरोबर परिषदेमार्फत प्लास्टिकमुक्त अभियानाला सुरुवात करून शहरात कापड पिशव्या वाटप केले होते. तसेच परिषदेमार्फत शहरात काही दुकानदारांकडून प्लास्टिक पिशव्या जप्त करून कारवाईसुद्धा करण्यात आली होती. परंतु कारवाई फक्त मोजक्या दुकानदारावर दाखवण्यापुरतीच होती का, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. तसेच व्हिडिओमधील अवस्था बघून पूर्णपणे प्लास्टिक बंदी शहरात झाल्याची शंका व्यक्त केली जात आहे. जव्हारवरून जहीर शेख.
या ठिकाणी बघा, बस स्टँडचा परिसर आहे. जुना बस स्टँडच्या मागची गल्ली आहे. या गल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. बघा, किती मोठ्या प्रमाणात कचरा आहे इथे. या आजूबाजूच्या परिसरातील सगळे व्यापारी लोक, दुकानदार या ठिकाणी कचरा मोठ्या प्रमाणात टाकत आहे. नगर परिषद
गाड़ी नहीं आती क्या?
गाड़ी आती क्या नहीं इधर?
नहीं आती है।
कितने दिन में एक बार आती?
हफ्ते में एक बार ही आती है, वो भी फुल हुई आती है।
हफ्ते में एक बार आती? हाँ, कौन सी?
आती तो कौन सी है वो तो पता नहीं।
म्हणजे नगर पालिका की गाड़ी आती क्या नहीं?
हाँ, नगर पालिका की आती
रोज आती क्या, कैसा?
हफ्ते में एक बार आती है।
हफ्ते में एक ही बार आते? कचरा तुम लोग
तभी तो इधर कचरा बिल्ला होता है ना, कैसे होगा?
कचरा इधर सब तुम लोग इधर ही डालते क्या, आजू बाजू के सब दुकान वाले?
ये तो 7 दिन में कभी आता है तो गाड़ी में डाल देते हैं, ना नहीं आता तो फिर डालना पड़ता है फिर, क्योंकि बास मारता है अंदर तो।
हाँ, अच्छा अच्छा, ठीक. हाँ, बराबर है, बराबर है. म्हणजे गाड़ी इधर रोज आना चाहिए.